पाहायला मिळाली होती. विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल यांच्या विरोधात शिवसेनेचे अर्जुनराव खोतकर हे रिंगणात होते आणि आता आपण पाहू शकतो दहा फेऱ्या झाल्या आहेत आणि दहा फेऱ्यानंतर अर्जुनराव खोतकर यांना सुमारे तेरा हजार पाचशे मतांची आघाडी मिळाली आहे. त्यामुळे त्यांचे जे समर्थक आहेत त्यांनी विजयाची तयारी केलेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी विजयाचा आनंद आता साजरा सुरू करण्यात केलेला आहे. अर्जुन खोतकर समर्थकांकडून या ठिकाणी आनंद व्यक्त करण्यात येतोय. आपण पाहू शकतो कशा प्रकारे अर्जुन खोतकर समर्थकांकडून सध्या घोषणाबाजी केली जाते. आपण या समर्थकांकडून त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांची काय भूमिका आहे. मला तुमचं नाव सांगा आणि काय सांगाल, खोतकर साहेबांना आघाडी मिळते?
खोतकर खोतकर साहेब निवडून येतो. खेड्या खेड्यापाड्यातून त्याला भरपूर मतदान.
मला सांगा, खोतकर साहेबांना सध्या साडे तेरा हजार मतांची आघाडी आहे, दहा फेऱ्या झाल्यात, काय भावना आहेत?
हा,
दहा फेऱ्या झाल्यात, काय भावना आहे, काय सांगाल?
भाऊच येणार, खोतकर भाऊच येणार, लीड नाही येणार पुन्हा.
काय सांगाल?
महाविकास आघाडीचं सरकार शंभर टक्के येणार आहे आणि लाडकी बहीण योजना ही या ठिकाणी कार्यरत झाली आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी महायुतीचं सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये शंभर टक्के स्थापन होणार आहे आणि जालना विधानसभा मतदारसंघामधनं अर्जुन भाऊ खोतकर हे अतिशय मताधिक्याने निवडून आलेले आहेत असं सांगता येतं.
दहा फेऱ्या झाल्या आहेत, अजून पूर्ण निकाल येणं बाकी आहे. तुम्ही विजय जल्लोष केलाय, साडे तेरा हजारांची लीड आहे, अजून चौदा फेऱ्या बाकी आहेत, काय सांगाल?
कमीत कमी अर्जुन भाऊ खोतकर हे पंचवीस हजार प्लस मताधिक्याने निवडून येतील असा आमचा युवा सेनेचा या.
आपण पाहू शकतो अशा प्रकारे अर्जुन खोतकर समर्थक विजयाचा जल्लोष साजरा करत आहेत. किमान पंचवीस हजारांच्या मताधिक्याने अर्जुनराव खोतकर निवडून येतील असा विश्वास शिवसैनिकांना आणि युवा सैनिकांना आहे. कॅमेरामॅन सुनील खरातसह Sahil Patil, M C N news, Jalna.